आज अतिशय चांगला दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. म्हाडाच्या BDD चाळ पुनर्विकास प्रकल्पातल्या 556 सदनिकांचा वितरण समारंभ होतोय. या प्रसंगी उपस्थित आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आपले धडाडीचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे, मंत्री कौशल्य विकास मंगलप्रभात लोढाजी, सांस्कृतिक विभागाचे मंत्री आशिष शेलारजी, आमच्या विभागाचे गृहनिर्माण विभागाचे राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, खासदार मिलिंद देवरा, आमदार कालिदास कोळंबकरजी, आमदार सचिन अहिर, आमदार सुनील शिंदे, आमदार महेश सावंत, माजी आमदार सदा सरवणकर, माजी आमदार किरण पावसकर, राजू वाघमारे, इथं झेंडेसाहेब पण म्हाडात होते, ते पण आहे तिकडे, असीम कुमार गुप्ता, शंभरकर, बोरीकर, सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर आणि टाटाचे प्रकाश पाटील आणि राहुल कटियाल, विवेक भोळे वास्तुविशारद आणि सर्व पदाधिकारी आणि मान्यवर सर्व अधिकारी. मी सर्वात प्रथम आजच्या या शुभारंभ प्रसंगी ज्यांना आज घरांच्या किल्ल्या मिळाल्या त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे उद्या आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे आणि स्वातंत्र्य दिनाच्या देखील आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा मनापासून देतो. आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला नाही, आपल्या दिवसालाच आज आपण BDD रहिवाशांना त्यांच्या हक्काच्या घरांच्या किल्ल्या या ठिकाणी वाटप करतोय. आणि उद्या म्हणजे आजच जातील सगळे, पण उद्या आपला झेंडा तिरंगा आपल्या घरावर फडकवा उद्या. आणि उपस्थित सर्व मान्यवर तर आहेतच, पण माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत, उपस्थित लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या भाऊ आहे, लाडके भाऊ आहेत आणि सर्व रहिवासी आहेत. खरं म्हणजे घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि घरासारखं घर असावं, नको नुसत्या भिंती. आणि म्हणून आता या ठिकाणी एक आनंदाचा दिवस आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आहे, आला आहे. कारण 100, 150, 160 स्क्वेअर फीटमध्ये आपण राहिलात. अनेक लोकांनी भावना व्यक्त केल्या आणि अजितदादा तर प्रत्येकाला विचारत होते, कुठलं गाव आहे, कुठे राहता, किती वर्षापासून राहता, आता कसं वाटतंय सगळं, म्हणजे एक बारकाईने ते आस्थेवाईकपणे चौकशी करत होते. आणि कामही पाहताना त्यांची एक जी काही त्या बांधकामावर कसं बांधकाम असावं याच्यावर देखील बारकाईने ते पाहत होते. खरं म्हणजे अतिशय चांगलं बांधकाम या ठिकाणी केलं आहे, म्हणून मी टाटा आणि कुठला कॅपेसाईट या दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो. कारण शेवटी बघा, चांगलं काम करणाऱ्याचं अभिनंदन आपण केलंच पाहिजे. कारण शेवटी आपण बघतो म्हाडाची पूर्वीची घरं आणि आताची याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि आम्ही पाहिलं की त्यांना जसं सेलेबल कॉम्पोनंट जसं ते बांधतायत तसंच रिहॅबचं देखील क्वालिटी त्यांनी ठेवलेली आहे. आणि म्हणून इतरही बांधकाम क्षेत्रातल्या लोकांनी इथं येऊन पाहावं की बांधकाम कसं केलं पाहिजे. क्वालिटी बांधकाम केलेलं आहे, चांगल्या उत्तम दर्जाचं बांधकाम केलेलं आहे. पुढचे 100 वर्ष काही होणार नाही आणि तुम्हाला 12 वर्ष देखील मेंटेनन्स फ्री केलेला आहे. त्यामुळे तोही एक चांगला पार्ट आहे तुमच्या या घर घेण्यामध्ये. आणि खरं म्हणजे आज किती वर्षापासून आपण हे स्वप्न पाहत आहे, अनेक वर्षापासून, मला वाटतं 3-3 4-4 पिढ्यांपासून लोक आपल्या ह्या घरात राहत आहेत. आणि ब्रिटिश सरकारने ही घरं कामगारांसाठी बांधली. मला वाटतं त्यावेळेस काही वेळेस कैदी देखील ठेवले या इथे, नंतर कामगार आले, त्याच्यानंतर आपण सगळे 4-4 पिढ्या या घरात राहत आहे. आणि अतिशय छोट्या खोलीमध्ये आपण आपला संसार थाटला आणि आपण लहानाचे या ठिकाणी 4 पिढ्या म्हणजे खूप मोठी, 3 पिढ्या 4 पिढ्या. आणि बघितलं तर इथं अनेक सगळ्याच दादा विचारत होते त्यामुळे सगळं कळत होते. आमच्या पण तालुक्यातला एक माणूस दिसला तिकडे. आणि फक्त महाराष्ट्रातलेच नाही तर इतर राज्यातले लोक पण इथं आहेत. म्हणजे एक आपण पाहू की सगळ्यांचा एक सर्व संपूर्ण देशभरातले लोक या BDD चाळीमध्ये राहत आहेत एकोप्याने, गुणा गोविंदाने. ही अतिशय आनंदाची बाब आहे. खरं म्हणजे आता 160 स्क्वेअर फीटचं 2 BHK आणि एकदम पुरेपूर त्या जागेचा वापर पूर्ण केला आहे. आर्किटेक्ट जे आहेत त्यांनी देखील त्यांचे अभिनंदन केलं पाहिजे की पूर्णपणे एक एक इंच जागेचा वापर आपल्याला वापरण्यासाठी केला आहे. तो एक छोटासा कोपरा बघितला, तिथं वॉशिंग मशीन ठेवणार म्हणाले, मग तो कोपरा देखील त्यांनी सोडला नाही, त्याचाही वापर केला वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी. आणि म्हणून चांगल्या क्वालिटीचं काम या ठिकाणी केलेलं आहे खऱ्या अर्थाने. आणि म्हणूनच मोडकळीस आलेल्या या चाळीमधून आज आपण मोठ्या टॉवरमध्ये जात आहे, हे आनंदाचं फार आजचा दिवस आहे. आणि बघा, महायुती सरकार म्हणून काम करत असताना आम्ही गेले 2.5 वर्ष मी मुख्यमंत्री होतो, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही टीम म्हणून काम करतोय. आणि टीम म्हणून काम करत असताना फक्त विकास एके विकास, आमचा अजेंडा विकासाचाच ठेवला आम्ही. आणि आज आपण पाहिलं की मग मुंबईतले रस्ते असतील, कॉन्क्रीटचे सगळे रस्ते करायचं आम्ही घेतलं. पहिला फेज जवळपास कंप्लीट होतोय, दुसरा फेज होतोय आणि पुढच्या 1-1.5 वर्षामध्ये मुंबईमध्ये तुम्हाला शोधून एकही खड्डा मिळणार नाही. खड्डे मुक्त मुंबई झाल्याशिवाय राहणार नाही. कोस्टल रोड, कोस्टल, अरे बाबा मी एकटा नाही, आम्ही तिघं आहे इकडं. आणि मी पाहिलं की जे प्रकल्प सुरू होते त्याला डबल सगळं मॅनपॉवर, मशिनरी लावून वेळेच्या अगोदर प्रकल्प पूर्ण करण्याचं काम केलं. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं मेट्रोचंही काम पूर्वी कसं चाललं होतं मागच्या 2.5 वर्षामध्ये, त्यानंतर किती स्पीडने सुरू झालं आणि ते मेट्रोचं नेटवर्क टप्प्याटप्प्याने आपण पुढे नेतो आहे. प्रधानमंत्री मोदी साहेबांना देखील आम्ही बोलवलं उद्घाटनाला आणि एक लास्ट माईल कनेक्टिव्हिटी जी आहे ते देण्याचा आपला प्रयत्न आहे, एंड टू एंड कनेक्टिव्हिटी देण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे वॉक टू वर्क ही एक संकल्पना आपण अंमलात आणतो आहे. आणि मला आनंद आहे की अनेक प्रकल्प जे आहेत मोदी साहेबांनी त्याचं भूमिपूजन केलं आणि लोकार्पण देखील करायला मोदी साहेबांना आम्हाला आणण्याची संधी मिळाली. शेवटी योगायोग लागतो. आता ह्या प्रकल्प देखील आपले देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुख्यमंत्री काळात त्याचं भूमिपूजन झालं आणि आता ते मुख्यमंत्री आहेत, उद्घाटनाला लोकार्पणाला आज त्यांच्या हस्ते होतं आहे, त्यांच्या कारकिर्दीत होतं आहे आणि गृहनिर्माण मंत्री मी आहे आणि म्हणून मला आठवत आहे हे मुख्यमंत्री होते तेव्हा मी MSRDCचा मंत्री होता, डब्यात गेलेलं खातं मला दिलं होतं. पण नागपूर मुंबई समृद्धी हायवे केला आम्ही आणि एक गेम चेंजर प्रकल्प, 20 तासाचं अंतर 7-8 तासावर, गेम चेंजर जादू आहे. आणि आज तिथल्या शेतकऱ्यांना किती फायदा होतोय, राज्याला फायदा होतोय. त्यामुळे असे अनेक प्रकल्प आम्ही सुरू केले आणि ते पुढं त्याला पूर्णत्वास नेण्याचं काम देखील केलेलं आहे. आणि शेवटी काय, शेवटी मुंबई ही एक आर्थिक राजधानी आहे. मुंबई शहरात जगभरातले लोक येतात आणि म्हणून मुंबईमध्ये आपण जे काही आज वाहतूक कोंडी आहे किंवा पूर्वी आपण अनेक वर्ष खड्ड्यातून प्रवास केला, आता खड्ड्यातून प्रवास करावा लागणार नाही, कारण त्याची सर्व व्यवस्था आम्ही केलेली आहे. आणि अजितदादा म्हणतात तसं की हे जे काही बांधकाम जसं चांगलं झालं आहे तसं मुंबईतले रस्ते देखील आम्ही चांगले करू, मुंबई सुशोभित करू. या ठिकाणी अटल सेतू आपण पाहिला, जिथे 1-1.5 तास लागायचा तिथं 20 मिनिटामध्ये अटल सेतूने माणूस नव्या मुंबईत पोचतो. नव्या मुंबईमध्ये आता तिसरं एअरपोर्ट होतं आहे, त्याचंही उद्घाटन होणार आहे. या एअरपोर्टवरचा भार कमी होणार. त्यामुळे मुंबई आणि MMR हे जे आहे, मुंबई आणि MMRमध्ये आमूलाग्र बदल घडवण्याचं काम आपलं महायुती सरकार करतं आहे. आणि जे काही आपलं मोदी साहेबांचं $5 ट्रिलियन इकॉनॉमीचं जे स्वप्न आहे पुढच्या काही काळामध्ये, आता 11व्या नंबरवरून 5व्या क्रमांकावर अर्थव्यवस्था आणली, चौथ्यावर आणली, आता आपल्याला तिसऱ्यावर आणायची आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं मोठं योगदान ठरणार आहे. आणि म्हणून मुंबई MMRमध्येच $1 ट्रिलियन नाही, त्याच्यापेक्षा जास्ती 1.5 ट्रिलियन डॉलर पोटेन्शियल आहे असं नीती आयोगाने म्हटलेलं आहे. त्यामुळे मुंबईमध्ये जे पोटेन्शियल आहे ते विकासासाठी आपल्याला वापरणं गरजेचं आहे. त्यामुळे जे प्रकल्प सुरू आहेत ते वेगामध्ये पुढं नेणं आणि ते आपण, मी काय आज राजकीय बोलू इच्छित नाही, परंतु जे देवेंद्रजींनी काम सुरू केलं त्याला ब्रेक लावला होता, पण मी आल्यानंतर तो ब्रेक काढून टाकला आणि जोरात गाडी पळायला लागली. आता बांबू कसं तुम्ही बघा, बांबूचा खूप वापर, बांबू ऑक्सिजन देतं, कार्बन डायऑक्साईड शोषून घेतं. बांबूचे बाय प्रॉडक्ट किती आहेत? बांबू म्हणजे 5 स्टार हॉटेल, एअरपोर्टचं फर्निचर बांबूचं झालेलं आहे. बांबूला असं तसं काय समजू नका, बांबू कुठेही लागतो. आता आपण असं खरं म्हणजे गंमत नाही, तुम्हाला सांगतो, बांबू लागवडीसाठी आपलं मनरेगा 7 लाख रुपये पर हेक्टरी शेतकऱ्याने देते. आज राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावर बांबूची लागवड लागलेली आहे. वेगवेगळ्या व्हरायटी असतात त्या बांबू. त्यामुळे आज बोरीकर तुम्ही शोधून बांबू दिला आम्हाला. पण गमतीचा भाग सोडा, पण अतिशय उपयुक्त बांबू दुर्लक्षित होता, पण प्रधानमंत्री महोदय म्हणाले बांबू बास नाही, बांबू घास आहे. आणि म्हणून त्याच्यातले सगळे अटी शर्ती काढून टाकल्या आणि आता बांबूची लागवड मोठ्या प्रमाणावर आपण करतोय. गमतीचा भाग जाऊ द्या, पण कधी कधी ते कुठं कुठं लावायला लागतात आपल्याला. आणि BDD चाळ जी आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लोक आता राहतील. पुढचं देखील त्यांनी सांगितलं, लवकर रिकामे करून द्या, आम्ही लवकर बांधतो. दादा म्हणाले, हे विकू नका. असं घर कसं विकणार कोण? एवढं मोठं चांगलं नाही विकणार बिलकुल. आत्ता अतिशय अप्रतिम असं क्वालिटीचं घर विकणार का तुम्ही? बिलकुल नाही. आणि म्हणून मगाशी आम्हाला दोघांना नीलमताईंनी दोन चिठ्ठ्या दिल्यात की बोले दोघांचे नवरा बायकोच्या नावावर घर करा, म्हणजे कोणी विकणारच नाही. तुमची संमती असेल तर. हां, आणि त्यामुळे खरं म्हणजे लाडक्या बहिणींमुळे सगळं झालं ना आपला कार्यक्रम. सगळ्यांचे 5 स्टार हॉटेल बुकिंग बिकिंग सगळं रद्द झालं ना. त्यामुळे लाडक्या बहिणी ज्या आहेत हे इतिहास घडवू शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी आपण स्टॅम्प ड्युटीमध्ये दादा पैसे कमी केलेत ना यांचे 1%. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी देखील खूप योजना आपण केलेल्या आहेत. आणि म्हणून आम्ही खरं म्हणजे काम करत असतो आणि कोणी आरोप टीका केले तरी त्याला आरोपाने टीकेने उत्तर देत नाही, कामाने उत्तर देतो. आणि खरं म्हणजे आपण बोलण्या कमी बोलतो आम्ही, पण आपलं काम बोललं पाहिजे. आणि जे काम गेले आहे 2.5-3 वर्षापासून आता सुरू आहे ज्या वेगाने, ते आपल्यासमोर आहे. आणि मला आनंद याचा आहे की आता मुंबई जी आहे, मुंबईकर जो बाहेर गेलेला आहे, म्हणजे इकडे नालासोपारा वसई विरारपर्यंत, इकडे खाली कल्याण डोंबिवली अंबरनाथ बदलापूरपर्यंत गेलेला हा मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आपल्याला आणायचं आहे. यासाठी हे BDD ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी देखील BDD चाळीचा विषय घेतला होता आणि त्यांनी देखील म्हटलं होतं की 40 लाख लोकांना, झोपडपट्टीवासियांना मोफत घरं देण्याचा एक स्वप्न त्यांनी पाहिलं होतं. काही लोकांना वाटलं होणार नाही, परंतु आम्ही तुम्हाला सांगतो हे स्वप्न साकार व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि झोपडपट्टी मुक्त मुंबई हे करण्याचं देखील धोरण आपल्या सरकारचं आहे. म्हणून मगाशी असीम गुप्ता यांनी सांगितलं की फक्त डेव्हलपर काही लोक चांगलं कामही करतात. आता बघा टाटा आणि यांनी कॅपेसाईटनी चांगलं काम केलं, L&T, बाकी बाकी काय बरेचशा लोक आहेत चांगलं काम करतायत, पण काही लोक प्रोजेक्ट घेऊन नंतर 20-25 वर्ष करतच नाहीत. आणि मग त्यासाठी आपण शासनाच्या ज्या काही अधिकृत प्राधिकृत ज्या संस्था आहेत हे त्यांना देखील आपण मग ते BMC आहे, MMRD आहे, सिडको आहे, MIDC आहे, असे लोक देखील या सर्व याच्यामध्ये त्यांना देखील आपण टार्गेट दिलं आहे की आपण ही सर्व लाखो घरं बांधायची असतील तर त्यांची देखील आपण मदत घेतो आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. मगाशी अजितदादांनी या ठिकाणी उल्लेख केला, तर मी एवढंच सांगतो, BDD चाळ ये तो सिर्फ झांकी है, मुंबई अभी बाकी है.
आणि म्हणून धारावीचं देखील पुनर्विकास जो आता ह्या घराला कमीत कमी 2 कोटी रुपयाच्या किमतीचं हे तुमचं घर आहे. धारावीत देखील घरं होतील तेव्हा देखील जे आज ज्या पद्धतीने राहत आहेत, अगदी चिखलामध्ये, गटाराच्या पाण्यातून, अगदी अतिशय वाईट परिस्थिती आहे. आणि त्यांच्या एका छोट्याशा घरामध्ये एवढे लोक राहतात, 10, 12, 8, 5, ते शिफ्ट वाईज झोपतात, शिफ्ट वाईज काम करतात, अशा पद्धतीने त्यांचं जीवनमान आहे. मग ते बदलायचं नाही का? आणि म्हणून धारावी हा आशिया खंडातला सगळ्यात मोठा प्रकल्प ठरेल आणि लोक, जगभरातले लोक तो प्रकल्प बघायला येतील. शेवटी प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे आणि चांगलं जीवन जगण्याचा अधिकार नक्कीच आहे आणि म्हणून तो देखील आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याला सुरुवात झालेली आहे. आणि म्हणूनच धारावी प्रकल्प देखील खऱ्या अर्थाने एक लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि लाख लोक, 1.5 लाख लोक यांना चांगली घरं जर मिळाली तर किती मोठी इकॉनॉमी जी आहे ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्याला बूस्ट मिळेल आणि लोकांचं जीवनमान उंचावेल. आज इथं BDDमध्ये पहिले टॉयलेट, बाथरूम हे सगळे शौचालय बाहेर होते, तर बाहेर मला कोणीतरी सांगितलं, त्याच्यामुळे लग्नही होत नव्हती लोकांची. त्यामुळे आता म्हणजे मुलीकडचे लोक बघायला आले तर बघतात ना बाबा काय सोय वगैरे, पण आता तर सेल्फ कंटेंट आणि एका ह्याच्यामध्ये दोन आहेत, म्हणजे एकीकडे आतमध्ये आहे, एकीकडे कॉमन आहे टॉयलेट. तर हे अतिशय उत्तम सुविधायुक्त असं या ठिकाणी आपण काम केलेलं आहे. टप्प्याटप्प्याने ही घरं मिळतील आणि मला वाटतं की आज गृहनिर्माण विभागाने देखील नवीन पॉलिसी आणलेली आहे आणि त्याच्यामध्ये देखील परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं, नोकरदार आमच्या लाडक्या बहिणींसाठी घरं, आपल्या स्टुडंट हॉस्टेलसाठी, गिरणी कामगारांसाठी घरं, ही देखील संकल्पना त्याच्यामध्ये आहे. पोलिसांना देखील BDD चाळीतल्या घरं अगोदरच्या लोकांनी 50 लाख ठरवले होते, आपण मुख्यमंत्री महोदय 15 लाख केले त्याचे. शेवटी पोलीस हा रस्त्यावर ऊन, वारा, पाऊस सगळं करत असतो, सहन करत असतो आणि आपल्या लोकांना देखील आपण त्यांच्यामुळे सुरक्षित आहोत, सगळे सण उत्सव आपण साजरे करतो आणि तो देखील आनंदात राहिला पाहिजे, ही देखील भूमिका आपल्या सरकारची आहे. आणि म्हणूनच गिरणी कामगारांसाठी देखील जवळपास आपण 13,000 घरं दिलेत, 1 लाख घरं गिरणी कामगारांना देखील जे आपण त्यांची पात्रता हे केलेली आहे आणि पहिल्यांदा मोठ्या प्रमाणावर अचूक सर्वेक्षण केलं आणि 1 लाख गिरणी कामगारांना देखील घरं देण्याचा संकल्प सरकारने केला आहे. आणि मुख्यमंत्री आम्ही दोघंही, अजितदादा आम्ही या ठिकाणी आम्ही जबाबदार आहोत आणि त्यांना घरं देण्याची जबाबदारी आमची आहे. आणि म्हणूनच पुढच्या काही काळामध्ये 5-7 वर्षामध्ये 70,000 कोटींची गुंतवणूक करून 35 लाख घरं बांधण्याचा संकल्प जो आहे आपल्या सरकारचा महायुती टप्प्याटप्प्याने होईल, एकदम होणार नाही, परंतु टप्प्याटप्प्याने देखील सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने हे सर्व जे काही झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहेत त्यांना क्लस्टरच्या माध्यमातून क्लस्टर आपण आणलं. याचा उद्देश एवढाच होता की स्टँड अलोन बिल्डिंग बांधली तर त्याला कुठलाही ओपन स्पेस नाही मिळणार, त्याला गार्डन मिळणार नाही, त्याला ग्राउंड मिळणार नाही, त्याला क्लब हाऊस मिळणार नाही. आणि म्हणून क्लस्टरमध्ये केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी अम्युनिटी ज्या आहेत त्या मिळत आहेत, त्याचंही जीवनमान उंचावत आहे, एक मोठ्या संकुलामध्ये आल्यासारखं त्याला त्याचं जीवनमान राहणार आहे. आणि म्हणूनच हे सगळं जे काय आहे आपण या सर्व लोकांसाठी करतोय. आणि मी एवढंच सांगतो की अनेक लोकांनी यासाठी आंदोलनं केली. मगाशी मला राजीवनी पण चिठ्ठी दिली, त्याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग सगळ्यांनी दिला, कारण बराच उशीर झाला की प्रकल्प, परंतु आता थांबणे नाही, आता अधिक वेगाने या ठिकाणी अशा प्रकारच्या योजना होतील आणि या मुंबईकरांना या मुंबईमध्ये आणण्यासाठी, या आपल्या मुंबईकरांना, मराठी माणसाला हक्काचं घर देण्याचं काम आपल्या सरकारचं आहे आणि ही जबाबदारी आमची आहे, ती पूर्णपणे प्रामाणिकपणे आम्ही पार पाडू. आणि यामध्ये सगळ्या लोकांनी सहकार्य केलं पाहिजे, सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे. मग सरकार असू द्या, विरोधी पक्ष असू द्या, शेवटी लोकांना घरं मिळत आहेत. हा चांगला उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतोय. पुन्हा एकदा ज्यांना आज किल्ल्या मिळाल्यात त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पुढच्या देखील लोकांनी लवकर लवकर खाली करून दिलं तर त्यांनाही लवकर घरं बांधून पुन्हा त्यांना देखील अशाच चांगल्या घरामध्ये राहण्याचं त्यांचं स्वप्न पूर्ण होईल, अशा शुभेच्छा. धन्यवाद. जय.